नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळते की आता जीवा आणि नंदिनी मध्ये पुन्हा गैरसमज निर्माण होतात आणि भांडण झालेले असतात. नंदिनी जीवाकडे वेळ मागत असते, पण मात्र जीवा स्पष्टपणे म्हणतो की जीवा, मला तुझी गरज होती तेव्हा तू मला वेळ दिला का, असं म्हणत जीवा आता झोपून जातो. त्यामुळे आता नंदिनीला खूप वाईट वाटतं आणि ती रडू लागते. खरं तर प्रेक्षकांनो, जीवाला हे सगळं काही करायचं नसतं, पण मात्र तो मुद्दामूनच करत असतो. जीवाला हे बघायचं असतं की नंदिनीला खरंच आपली काळजी आहे का, तिचंही आपल्यावर प्रेम आहे का, आणि जर का तिला माझ्याबद्दल काहीच वाटत नसेल तर मी रागवलं तरी तिला काही फरक पडणार नाही. पण मात्र हे सगळं काही जीवाच्या मनासारखं झालेलं असतं. जीवा रागवण्याचं नाटक करतो तर इकडे नंदिनीला खूप त्रास होत असतो आणि ती काही करून जीवाचा रुसवा घालवायचा प्रयत्न करते. जीवा विचार करत असतो की जर नंदिनी आणि माझा काही संबंध नाही तर मी रागवल्यावर नंदिनी एवढे का टेन्शनमध्ये आली, याचाच अर्थ नंदिनीला माझ्याकडून डिवोर्स नको आहे, तिच्यावर रागवायचं म्हणून तिने एवढं मोठं पाऊल उचललं, पण आता हे सगळं मी निस्तारणार आहे असं जीवा म्हणतो. याचाच अर्थ जीवा जो आहे तो त्याला समजले की नंदिनीचं माझ्यावर प्रेम आहे आणि नंदिनी आणि तो दोघंही लवकरच आपल्याला एकत्र पाहायला मिळतील.